हॅलो, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत करते. मंदिराचा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते, तर तुम्ही तो व्हिडिओ प्लीज पहा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओची माहिती मिळेल. कटाई नाका येथे असलेले हे साडेतीन शक्तिपीठाचं मंदिर, या मंदिराचा संपूर्ण इतिहास आपण गुरुजी काकांकडूनच ऐकून घेणार आहोत. हे मंदिर कसं आलं, मूर्त्या कशा आल्या आणि या मंदिराचे जे प्रमुख आहेत त्यांचा सबंध इतिहास ऐका गुरुजी काकांकडून.
नमस्कार. आमचं हे जे मंदिर आहे हे nrusinh sarswati धाम मंदिर या नावाने ओळखलं जातं. आणि गुरुपीठ म्हणजे भगवान dattatreya, भगवान nrusinh sarswati swami महाराज आणि भगवान श्रीपाद श्रीवल्लभ swami महाराज, swamisamarth महाराज आणि टेंबे swami महाराजांची, वासुदेवानंद सरस्वती swami महाराजांची मूर्ती यायची आहे, त्याची पण व्यवस्था करून ठेवलेली आहे.
अच्छा.
आणि गेल्या नवरात्रातच, गेल्या वर्षीच्या नवरात्रात साडेतीन शक्तिपीठांची स्थापना झाली.
अच्छा.
महालक्ष्मी माता, रेणुका माता, तुळजाभवानी माता आणि सप्तशृंगी माता आणि दुर्गा परमेश्वरी आणि padmavati माता अशा आणि swamisamarth महाराज अशा सगळ्या मूर्तींची स्थापना या नवरात्रामध्ये झाली.
अच्छा.
आणि आमचे जे सद्गुरू दादा महाराज झुरळे, तर ते नरसोबावाडी आणि कोल्हापूर या ठिकाणी त्यांचं बालपण गेलं आणि लहानपणापासून गुरुभक्ती करण्यात ते रत होते.
अच्छा. हं, हं.
आईसाहेबांची जगदंबेची भक्ती कोल्हापूरला आणि नंतर वाडीला दत्तप्रभूंची भक्ती आणि त्यांनी अनेक दत्त सांप्रदायिक वरचे ग्रंथ एकदम अल्प किमतीत, म्हणजे निर्मिती मूल्यातच म्हणा, आणि जवळपास 1000 ते 1200 पानाचं साहित्य पूर्णपणे फ्रीच वाटलं.
अच्छा. अरे वाह!
म्हणजे सगळी वेगवेगळी स्तोत्र, नंतर काही मोठे ग्रंथ, जसं गुरुचरित्र आहे, दत्त महात्म्य आहे, नंतर दत्त प्रबोध आहे, सप्तशती गुरुचरित्र आहे, नंतर दत्त लीलामृताब्दीसार म्हणून आहे, असे वेगवेगळे जे ग्रंथ, नंतर आईसाहेबांचं देवी महात्म्य आहे, असे वेगवेगळे ग्रंथ आणि दत्ताप्रभूंच्या वरची वेगवेगळ्या संत सत्पुरुषांनी जी स्तोत्र इतर सगळ्या गोष्टी केले आहे, तर तेही त्यांनी, कारण त्यांची परिस्थिती म्हणजे नोकरदार माणूस, इन्कम टॅक्समध्ये ते सर्व्हिसला होते आणि घर संसार सांभाळून ते भक्तिमार्ग अनुसरायचे.
हं, हं. अच्छा. हं, हं. बरोबर. भक्तिमार्ग.
तर त्यामुळं कधी सुरुवातीला एक एक पानाचं वाङ्मय, नंतर हळूहळू 4 पानाचं, त्यानंतर थोडंसं पुस्तक स्वरूपात, असं सगळं त्यांनी जवळपास 1000-1200 पानाचं वाङ्मय सगळ्यांना वेगवेगळ्या मंदिराच्या ठिकाणी उभारून वाटलं. आणि त्यानंतर मग जेव्हा त्यांची प्रकृती अस्वास्थ्य झाली, त्यांना बोलायला येईना 1995 साली, तर त्यावेळेला मग त्यांना आतून गलबलायला झालं की आता मी काय करू.
अरे वाह! बरोबर.
तर तेव्हा त्यांनी जे आपल्याला सांगायचे ते सगळे त्यांनी अमृतबिंदू म्हणून रोज पहाटे ते लिहून काढायचे.
अरे वा,
रोज एक बिंदू अशा अर्थाने 1000 बिंदू झाले पूर्ण आणि त्यांचा घसाही <laughs> बरा झाला.
बरा झाला. अरे वा, परमेश्वराची लीला.
आणि महाराजांनी ती सेवा त्यांच्याकडून करून घेतली. 1000 बिंदू पूर्ण झाल्यानंतर मग महाराजांनी सांगितलं आता थांबा म्हणून. आणि मग त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे 2006 नंतर किंवा त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा म्हणजे त्यांचं वय जवळपास 80च्या पुढचे होते नंतर, तर तेव्हा मग त्यांनी अमृतधारा म्हणून सुरू केलं आणि जवळपास 600 धारा लिहिल्या गेल्या.
अच्छा.
त्याच्यात वेगवेगळे ग्रंथ जे रामायण, महाभारत, देवी महात्म्य, सद्गुरूंचे चरित्र, गुरुचरित्र, इतर सगळ्या ह्याचा असा गोषवारा घेतलेल्या असे त्यांनी सांगितलं आणि आमचे एक साधक लिहून घ्यायचे आणि ते नंतर पुस्तक स्वरूपात प्रसिद्ध झालं अमृतधारा म्हणून.
अच्छा.
तर अशा त्या काळातच म्हणजे साधारण 2006च्या वगैरे सुमारास या सगळ्या मूर्ती त्यांच्या नांदिवलीला राहायचे ते सर्वोदय पार्कमध्ये, तर तिथं या सगळ्या मूर्तींचं आगमन झालं.
हं, हं. अच्छा.
दत्तप्रभूंची मूर्ती एका इकडचे डॉक्टर, काय त्यांचं नाव विसरलो मी, तर त्यांनी अर्पण केली, त्यांच्या घरी होती ती.
अच्छा.
नंतर यांची nrusinh sarswati महाराजांची मूर्ती आणि श्रीपाद श्रीवल्लभांची एका कलाकारांच्याकडून करून घेतली.
अच्छा.
आणि खूप असे हा जो फोटो बघितला तिकडचा nrusinh sarswati महाराजांचा, असं या फोटो प्रमाणे म्हणजे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या तसबिरी खूप जुन्या म्हणजे जवळपास 1965 वगैरे त्यावेळच्या आणि त्यावेळच्या काळात 5-5 हजार रुपये अशा किमतीच्या तसबिरी त्यांनी करून घेतल्या खास कलाकारांच्याकडून.
हो हो, या या तिकडे. बापरे,
म्हणजे त्यांनाही म्हणजे त्या कलाकारांनाही महाराजांनी दृष्टांत देऊन दर्शन देऊन आम्ही कसे आहोत ते चित्रीकरण करून घेतलं.
कमाल आहे. खूप मस्त.
तर त्यानंतर मग त्यांनी म्हणजे जवळपास आता मी आमच्या सद्गुरूंच्याकडं 1984 पासून येतो
अच्छा.
आणि असे वेगवेगळे कुटुंब जवळपास 300 जण जोडलेले होते आमच्या सद्गुरूंशी.
अच्छा.
आणि ते वेगवेगळ्या तीर्थयात्रेला घेऊन जायचे, यज्ञयागादी करून घ्यायचे, म्हणजे त्या त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेलेल्या वेळेला आणि सगळ्यांना मुख्य म्हणजे त्यांचं हे उपासना द्यायचे, म्हणजे दत्तजयंती ते गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ते दत्तजयंती असे वर्षाचे दोन भाग केले होते.
बरोबर.
आणि त्या ह्याच्यात सगळ्या देवतांचे जप, लेखन असायचं, श्री दत्त लेखन, जय जगदंब लेखन, नंतर गणपती स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, इतर देवींचे जप आणि काही नाही वाचनासाठी काही नाही काय ग्रंथ, म्हणजे असं ती उपासना ती ठराविक संख्येत देऊन केलेली दिली असायची आणि ती साधकांनी त्या मुदतीत पूर्ण करायची असायची, म्हणजे त्यांच्या वैयक्तिक सगळ्यांच्या प्रगतीसाठी, सर्वांगीण उन्नतीच्या दृष्टीने तसं करायचे.
बरोबर. अरे वा. प्रगतीसाठी, बरोबर.
आणि त्यानंतर मग 2010 साली ते गेले, 2008 साली त्यांच्या सौभाग्यवती गेल्या.
अच्छा.
आणि मन हे गुरूंचा मुलगा जो आहे
हं.
त्यांच्यावरती ती जबाबदारी दिली.
अच्छा.
अविनाश दुर्ळे म्हणून आत्ता मग फोन आला होता ना त्यांचा, ते इकडं त्यांच्यावरती ती मंदिर स्थापनेची जबाबदारी दिली.
हो, हो.
आणि सद्गुरू दादा महाराज झुरळे प्रतिष्ठान या नावाने प्रतिष्ठान स्थापना करून या मंदिराचं सगळा जो सुरुवातीपासूनचा खर्च किंवा एकूण सगळ्या हे सगळ्या साधकांचं किंवा इतर देणगीदार वगैरे यांच्या याच्यातून, म्हणजे कोणताही मोठा शेठ सावकार आणि मोठं एकदम त्यांनी 25 लाख दिलेत, 50 लाख दिले अशा प्रकारचं नाही, हे हळूहळू होत गेलं.
बरोबर. बरोबर.
हे सगळं जे मार्बलिंग आहे किंवा इतर सगळ्या सुधारणा आहेत त्या जसजसे फंड आले, जमा झाले, त्याप्रमाणे ते पुढं पुढं सरकत गेलं. आणि आता हे जे स्वरूप दिसतं आहे हे बहुतांश सगळं पूर्ण झालं, तरी पण खालती यावेळच्या ह्याच्यात ह्याचा म्हणजे महाराजांना रोजचा जो नैवेद्य असतो सगळ्या देवतांना तो पूर्वी अशी व्यवस्था केली होती की इथं जे राहणारे जवळपासचे साधक असतील ते रोज एक वार घेऊन त्या दिवशी ते अर्पण करायचे.
पूर्ण झालं. बरोबर.
पण ते मग त्यांच्या घरी बनवून इकडं आणतोपर्यंत गार होऊन जायचं ना सगळं, म्हणून मग इकडंच किचन तयार केलं खालती.
अर्पण करायचं. बरोबर. अच्छा.
आणि एक इथल्या महिला आहेत तर त्या रोज येऊन सकाळी नैवेद्य बनवतात आणि ताजा नैवेद्य मग सगळ्या देवतांना अर्पण होतो.
अच्छा.
असं ते भोजन कक्ष हे केलं आहे, किचन केलं आहे, बाजूला भोजन कक्ष आहे, ध्यान कक्ष वगैरे सगळं विस्तार झालेला आहे.
खूप छान, खूप मस्त, एकदम छान वाटलं. आणि तुम्ही पण.
आणि इकडच्या बाजूला प्रसाधनाची सोय आहे महिला पुरुषांची.
अच्छा. चांगलं आहे, चांगलं आहे.
खालती नुसता असा ओपन छपरीवाला हॉल पण आहे, म्हणजे नाही म्हणजे मोठं जेवणावळ वगैरे काही असेल किंवा भोजन कक्षात मावले नाहीत तर जास्ती तिकडं, पूर्वी तिथंच व्हायचं, पण मग ओपन ह्याच्यात पाऊस किंवा इतर ह्याच्यात त्रासदायक व्हायचं ना, म्हणून मग भोजन कक्ष तयार झाला आणि तिथंच हो या तिथं या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या.
अच्छा, काही पूजा वगैरे असतील तर. बरोबर. बरोबर. नाही, खूप छान माहिती दिली तुम्ही खरंच, म्हणजे आम्ही अपेक्षाच केली नव्हती एवढी छान माहिती मिळेल आम्हाला.
<laughs> आणि इकडं आमच्या सद्गुरूंचा मुलगा तिकडं श्रीविद्येच्या यांनी जे यज्ञयाग आदी करण्याचं असतं तर ते शिकून आलेत आणि ते मग सगळे यज्ञयाग इकडं करून घेतात.
बरोबर. अच्छा, तेच करतात का?
ते अत्यंत माफक किमतीत हे सगळे याग होतात. घरी आपल्याला एवढं सगळं साहित्य जमा करणं शक्य होत नाही आणि कोणतीही उपासना, साधना, जप जे काय असेल ते मंदिरात केलं की त्याचा अनंतपटीने फळ आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे.
हो. नाही, मी शक्य नाही होत. हो. बरोबर. हो, हो, बरोबर आहे.
त्यामुळं ते हिथं होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं हे सगळे यज्ञयागादी सगळे होतात. संकष्टीला गणेश याग होतो, अष्टमी नवमी चतुर्दशीपैकी एका तिथीला चंडी याग होतो, नंतर दत्त आपलं दर पौर्णिमेला दत्तयाग असतो मंडळातर्फे आणि प्रदोषाला 2 प्रदोष असतात, त्याच्यापैकी एका प्रदोषाला रुद्रयाग होतो.
अच्छा.
असे ते सगळे यज्ञयाग होतात.
अच्छा.
साधारण 2-3 तासाचा कार्यक्रम असतो.
हो.
नंतर आणखीन महत्त्वाचं म्हणजे दर शनिवारी पालखी असते महाराजांची.
अच्छा.
म्हणजे जशी नरसोबावाडी, गाणगापूर, कारंजा या ठिकाणी जशी पालखी निघती त्या पद्धतीने आमच्या इथं पूर्वी म्हणजे मंदिर नसतानाही महाराजांच्या इथं घरी मध्ये पालखी ठेवलेली असायची सजून, त्याच्यात सगळ्या मूर्ती ठेवलेल्या असायच्या दत्तप्रभू आईसाहेबांच्या.
बरोबर. हं, हं. पालखी असायची. हं, हं.
महिला एका बाजूला बसायच्या, पुरुष एका बाजूला बसायचे आणि पालखी खाली, कारण फिरवायला जागा नव्हती, घरीच होतं.
जागा नव्हती.
तर तेव्हा फार पूर्वीपासून पालखी सुरू आहे आमच्या इथं आणि मंदिर झाल्यामुळं तर आणखीन मजा आली, कारण आता प्रदक्षिणा करता येते मंदिराला.
अच्छा. आता तर खूपच छान.
3 प्रदक्षिणा केल्या जातात.
बरोबर.
साधारण 6:30 6:45ला कार्यक्रम सुरू होतो आणि सगळ्या देवतांच्या आरत्या होतात आधी आणि मग साधारण 7, 7:15च्या सुमारास पालखी निघते.
अच्छा.
प्रत्येक थांब्यावरती वेगवेगळी पदं महाराजांची, आईसाहेबांची म्हणली जातात आणि साधारण 8:30 8:45ला कार्यक्रम पूर्ण होतो आणि मग लोकांना पोटभरीचा असा प्रसाद, मुगाची डाळीची खिचडी, केळं किंवा असं काही नाही काय दिलं जातं.
अरे वाह! बरोबर.
तर महिला पुरुष सगळेजण हजर असतात.
मस्तच अगदी. छान.
आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं की महिलांना जेवढ्या महिला आलेल्या असतील तेवढ्या सगळ्यांना आरती, महाराजांची पालखीची आरती करता येते, औक्षण करता येतं, दृष्ट काढता येते आणि सगळ्या पुरुषांना म्हणजे अर्थात ज्याची त्याची इच्छा असेल तर पालखीचं खांद्यावरती घेता येते.
अरे वाह! बरोबर. अरे वाह!
म्हणजे कोणतंही सोहळं किंवा इतर काही कोणती अट न ठेवता जसे आहात तसेच.
न ठेवता. अरे वाह! हे खूप छान.
<laughs> तर आणि त्यामुळं सगळे उत्साहाने भाग घेतात.
<chuckles> खूप छान.
चवरी ढाळायला मिळती, पालखी खांद्यावरती घ्यायला मिळती आणि अत्यंत सुंदर सजवलेली पालखी असती आणि त्याच्यामध्ये पालखीमध्ये दत्तप्रभूंची मूर्ती आणि महालक्ष्मीची मूर्ती असे दोन्ही मूर्ती असतात आणि फार सुंदर कार्यक्रम होतो.
बरोबर. अच्छा. मस्त एकदम. खूप खूप आम्हाला पण खूप छान वाटलं, की ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या, की इथे हे सगळं होतं.
हां हां, नाही, बरोबर. नाही, हे सगळं होतं आहे म्हणजे आताच नव्हे तर गेली 12 वर्ष सुरूच आहेत हे सगळे कार्यक्रम.
म्हणजे गाणगापूर. अच्छा. नाही, या मंदिराच्या निमित्ताने कसं आता समजतंय.
बरोबर. हो, नाही कारण तेव्हा बोर्ड वगैरे काही लावला नव्हता.
बरोबर, बरोबर.
हे या नवरात्राच्या वेळेला एका साधकांनी सांगितलं की मी ह्या पद्धतीने सेवा करतो. त्यांनी सगळं लायटिंग पार इकडून त्या पुढच्या चौकाच्यापर्यंत लायटिंग केलं रस्त्यावरती.
हो, बरीच लाईट होती. हो,
नवरात्रातलं सगळं लायटिंग त्यांनीच केलं. त्यांनी नंतर ते सगळे बोर्ड बीड सगळे लावले. त्यांनी त्या प्रकारची सेवा केली.
खरंच नाही, खरंच खूप चांगलं आहे.
ते
आणि आमच्याही मनात आज काय माहिती सकाळी यांना म्हटलं की आपण जाऊया इथे साडेतीन.
तुम्ही कुठले, dombivliचेच आहात का?
नाही, badlapurचे आहे आम्ही. हो, मी म्हटलं यांना आपण 2-3 वेळा बघितलं, आज मंगळवार पण आहे, आज जाऊयाच आपण.
badlapurहून आलाय? बरं बरं, वा. बरोबर, हो. आणि मुळतः ही जागा शोधण्याचं कारण हेच होतं की
सगळीकडच्या लोकांना मिळेल जायला.
तिन्ही ठिकाणच्या लोकांना जवळ पडावं.
बरोबर, ठाण्यावरनं येणारे पण.
म्हणजे इकडून badlapurवाले येऊ शकतात, इकडून dombivaलीचे येऊ शकतात, इकडून मुंबईहून येणारे येऊ शकतात आणि त्यामुळं ही जागा शोधली गेली.
हो, बरोबर बरोबर. नाही, मस्त पॉइंट आहे हा.
आणि इकडेही सगळे पुण्यवृक्ष जे म्हणतात आपले ते आहेत. इकडच्या बाजूला वडाचं झाड आहे, इकडं औदुंबर आहे, तिथं पुढं पिंपळ आहे, म्हणजे अशी सगळी झाडं आहेत.
अच्छा, औदुंबर आहे. अरे वा.
आणि इकडं तळ आहे, याच्यात छान कमळं उमललेली असतात. आता ती काही उमललेली आहेत, काही मावळली आहेत, पण सकाळी थोडा वेळापूर्वी आला असला तर फुल एकदम अशी पसरली होती ही कमळं.
अच्छा, इकडे. हो, सुंदरच, खूप मस्तच आहे, पण फार आवडलं मला.
<laughs>
आणि तुम्ही पण खरंच खूप छान माहिती दिली.
तर तुम्ही अवश्य या, तुम्हाला जेव्हा जेव्हा.
तुम्हीसुद्धा या मंदिराला नक्की भेट द्या, खूप सुंदर मंदिर आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.